विचारलं पाहिजे ना, में करा ना। ते एकमेकाला काट टाळतात संजय राऊत असंही म्हटले की सतर कोटींचा आरोप झाला एका मांडीवर अजित पवार आहे दुसऱ्या मांडीवर हसन उशीर पाहिजेत आणि खांद्यावर प्रकल्प आता ते त्यालाच विचारले पाहिजे ना मग बोललो की मी याचं उत्तर ठीक आहे आता ते जामीनवर सुटलेले आहेत ना याच्याबद्दलचे घ्या अनेक त्यांनी आपण पावलं उचललेली आहेत त्यांनी पहिल्यांदा सांगितलं होतं की कुणबी तुम्ही दाखले द्या मला वाटतंय दिवस एक रात्र एक करून सर्व अधिकाऱ्यांनी जवळजवळ चौपन्न लाखापेक्षा जास्त कुणबी दाखलेच्या व्यक्ती शोधून काढल्या त्यांनी त्यांचा रेकॉर्ड तपासला हैदराबादला गेले मुडी पारशी उर्दू हे सगळं दस्तावेज बघून त्यांनी दाखल्याचा सुद्धा जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यानंतर मागासवर्गीय आयोग स्थापन आपण केला नवीन त्यानंतर त्याच्यामार्फत एक आठवड्याचा कार्यक्रम आपण सगळ्या राज्याला दिला सर्व अधिकारी रात्र दिवस करतायत आणि मराठा समाज हा मागास आहे ठरवण्याचं काम सुरू आहे ते पूर्ण झालं यापूर्वीच माननीय मुख्यमंत्री मोदय यांनी जाहीर केलेलं आहे की आम्ही फेब्रुवारीमध्ये आम्ही विशेष अधिवेशन बोलू आणि मराठा समाजाला जादाचं कुणालाही समाजावर अन्याय होणार नाही अशा पद्धतीचं आम्ही आरक्षण देऊ आणि मला वाटतं हे एवढं आपण करत असू तर थोडंसं साहेबांनी सा विश्वास ठेवला पाहिजे असं मला वाटतं आहे आज उद्या सव्वीस जानेवारी आपल्या देशाचं प्रजासत्ताक दिन आहे त्यानिमित्ताने उद्या झेंडावलं आहे तर त्या पूर्वसंध्येला आज पंचवीस तारखेला मी कोल्हापूरमध्ये आलो आणि जे प्रलंबित प्रश्न होते बरेचसे त्यासाठी आज बैठका लावलेल्या होत्या त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं जे, जे खनिज विभागामार्फत एकोणी दोन हजार अठरापासूनचा निधी प्रलंबित होता त्याबद्दल आज बैठक झाली जवळजवळ बावीस कोटी पस्तीस लाख रुपये निधी हा तसाच आपण पड पडून होता आणि केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे त्याचं वाटप करायचं ठरवलेलं आहे आणि ती बैठक आज संपन्न झालेली आहे दुसरा आज वैद्यकीय विभागाचा विशेषतः सी पी आर त्यानंतर सिव्हिल सर्जन आणि डी एच ओ यांची बैठक घेऊन आपल्याला चांगल्या सुविधा कशा देता येतील याची बैठक आज पार पडलेली आहे दुपारी आंबेवळ उत्संगी प्रकल्पग्रस्तांचं पुन्हा पुनर्वसन आणि आपलं सगळ्यांचं जे स्वप्न आहे की हजारो वर्षापासून आई अंबाबाईचं निवासस्थान करवीर नगरीमध्ये आहे आणि हे अनेक वर्ष चिरंत राहणार आहे आता तेथील ती ज्या सुविधा करणं आणि एक जुन्या शहरामध्ये ते असल्यामुळं त्याचा विकास करण्यामध्ये येणाऱ्या अडचणी त्या दूर करायच्या असतील तर थोडंसं तिथले रहिवाशी थोडंसं व्यापारी यांनी आम्हाला सहकार्य करण्याची आवश्यकता आहे एक हजार कोटी रुपयाचा तो आराखडा तयार करण्यात आलेला आहे त्याचं सादरीकरण करण्यात आलेलं आहे परवा एकोणतीस तारखेला अजितदादा पवार येणार आहेत त्यावेळी पुन्हा त्याचं सादरीकरण केलं जाणार आहे तर जवळजवळ सगळ्याच व्यापाऱ्यांनी रहिवाशींची परवा माझी बैठक झाली आणि त्यांचं पुनर्वसन कसं करावं त्यांना पुनर्वसनाचा मोबदला कसा द्यावा किती द्यावा आणि त्यांना चांगलं कसं पुनर्वसन करता येईल त्यासाठी पुन्हा आज दुपारी बैठक आहे आंबेळ उत्संगी ह्या प्रकल्पस्थांची बैठक आहे आणि नंतर मला वाटतं आहे की हा सगळ्यात आंबाबाईचं तर आपण विकसित करू शकलो म्हणजे आपलं जे आता स्वप्न आहे ते तर विस्पट या भाविकांच्यामध्ये वाढ होईल आणि तुम्ही आजच मी कुठल्या तरी एक प्रसारमाध्यम बघितलं की एकेका तीर्थक्षेत्रामध्ये किती लोक येत आहेत आणि किती त्यामुळं लोकांना रोजगार मिळालेला आहे किती उत्पन्न मिळालेले आहे याचे सुद्धा आकडे आश्चर्यकारक आहेत आणि तसं जर आपण करू शकलो तर फार मोठी जी डी पीमध्ये आणि आपल्या कोल्हापूरच्या प्रगतीमध्ये भर पडेल असं मला वाटतं बैठक होते त्या ठिकाणी त्यांना परवाशी मी बैठक घेतली त्यांना विश्वास घेण्याचा प्रयत्न केला आजही त्यांच्यासमोर आम्ही सादरीकरण करू त्यांना आपण पटवून देऊ आणि शेवटी हे चिरंतन टिकणार आहे थोडस सगळ्यांनी सहकार्य करण्याची आवश्यकता आहे आहे जेवढे प्रश्न आहेत तेवढे त्या स्पेसिफिक कॅन्डिडेट कडून माहिती घेतली जात नाही ठराविक काही दहा बारा प्रश्नांची माहिती घेतली जाते त्याची काही माहिती माझ्या नाही परंतु मी निश्चितपणाने याची माहिती घेईन परंतु पर मला वाटतं की मराठा समाजाला मागास ठरण्याचं काम हे युद्धपत्रीवर चालू आहे युद्धपात्रीवरचे काम चालू आहे मात्र तिथं सर्वेक्षण होत आहे आ, आई आ, त्या ठिकाणी काही ठिकाणी घरात गेल्यानंतर मुस्लिम हे ओपनमध्ये मोडतात मात्र त्या ठिकाणी मुस्लिमांच्या तेरा पोट जाती आहेत त्या केलेल्या आहेत त्यामुळं कोल्हापुरात जर विचार करायचा तर अनेक हजारो असे कुटुंब आहेत की त्यांना आज आपलं जे आरक्षणाच्या बाबतीतलं मत आहे ते नोंदवता येत नाही त्यामुळे काल यादवनगरमध्ये एक खूप मोठा संभ्रम आहे तो निर्माण झाला आहे आणि त्या लोकांना सुद्धा जे आरक्षण सर्वे करायसाठी गेलेले लोक आहेत त्यांना परत कार्यक्रमात त्यांचं नाव नाही आता हे बघा प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी जे जे पालकमंत्री आहेत त्यांच्या हस्ते झेंडामधून होणार आहे भुजबळ साहेब आज कुठल्याच जिल्ह्याचे पालकमंत्री नाहीत त्यांना जे जिल्हे राहिलेले आहेत की जिथं पालकमंत्री नाहीत आणि जिथे जिल्हाधिकारी करणार आहेत तिथं त्यांना विचारण्यात आला असेल कदाचित त्यांना ते गैरसोयीच असेल म्हणून ते गेले नसतं न्यायप्रविष्ट बाब असल्यामुळं आता त्याच्याबद्दल जास्त बोलणं उचित नाही रोहित पवार गेले त्यावेळी रस्त्यावर पोहोचले रुपाली चाकणकर म्हणले की आताच आता नाही ते खरं आहे की आता अनेक लोकांना यापूर्वी ईडी मध्ये बोललं होतं त्यावेळा सुप्रियाताई कुठे दिसल्या नव्हत्या ही प्रकर्षानं रुपालीताई चाकणकरनी आठवण करून दिली असेल उद्या आहे त्या मागासवर्गीय आयोगाला आम्ही लक्षात आणून देऊ आणि या त्रुटी दूर करण्याचा प्रयत्न करू पुन्हा आहे यापूर्वी आपल्याला माहिती आहे की जो पाटगाव धरणामधून पाणी ते उचलून खाली आणून पुन्हा वरती नेऊन त्या जलाशयाचा वापर करून ते वीज निर्मिती करणार होता असं त्याला मान्यता दिलेली होती परंतु आपल्या त्या पाटगावच्या धरणामधून आपण पाणी देणार नाही ही भूमिका जिल्ह्यातील सगळ्या नागरिकांनी घेतली आणि विशेषतः भद्रगड तालुक्यातील जनतेने घेतली आणि ते मला वाटते अडाणीच्या लोकांना आम्ही अधिकाऱ्यांना भेटलो आणि त्याने आज कालच पत्र मलाही पाठवलं की हा प्रकल्प त्यांनी रद्द करण्याचं ठरवलेला आहे मला वाटतं हा लोकांचा विजय आप आहे काल एव्हाय पाटील यांना जिल्हाध्यक्ष पदावरून हटवण्यात आला आणि त्यांना बढतीही देण्यात आली नेमके हे किती कारखान्याच्या निमित्तानं अशा पद्धतीने त्यांना आठवण्यात आल्याची चर्चा आता सगळीकडे आहे नेमकं राष्ट्रवादीमध्ये काय चाललंय असं एक उपस्थित असतं दहा वर्ष ते जिल्ह्याचे अध्यक्ष होते आणि त्यांनीच सांगितले की मी स्वतःच जाऊन अजित पवारांनी तटकरे साहेबांना विनंती केली होती की या तुम्हाला मुक्त करावं आणि मी त्यांना उपाध्यक्ष हे प्रदेश केलेलं आहे आणि दहा वर्षानंतर हे झालेलं आहे त्यामुळं त्यांच्या इच्छेप्रमाणे झालेलं आहे हे माहिती ना त्याच्याबद्दल काय म्हणा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जननायक मैकीकर नवीन योगाचे प्रवर्तक आहे अशा पद्धतीचं केंद्रीय मंत्रिमंडळ हे माहिती नाही काय म्हणा माहिती पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जननायक मैकीकर नवीन योगाचे प्रवर्तक आहे अशा पद्धतीचं केंद्रीय मंत्रिमंडळ काय काय मोदी हे या नवीन युगाचे प्रवर्तक आहेत अशा पद्धतीचा एक ठराव केंद्रीय मंत्रिमंडळ नाही आता आपण बघितलं असेल की गेले दहा वर्षामध्ये त्यांनी या देशासाठी केलेलं काम आणि या देशाचे आर्थिक स्तर आणि व्यक्तिगत त्यांनी राबवलेल्या योजना किंवा या देशहिताची अनेक योजना मग इन्फ्रास्ट्रक्चर असेल रोजगार असेल गरीब लोकांना दारेशाचे वर्ग आणायचं काम असेल हे अभूतपूर्व काम आहे त्यामुळं त्यांना जननायक ही पदवी देणं योग्य आहे असं मला वाटतं आहे इंडियाच्या विरोधात इंडिया खात्री आम्हाला होतीच की अनेक पक्ष आलेले आहेत हे पुढे टिकणार नाहीत आणि ते एकाच एक अशी लढत देऊ शकणार नाहीत हे अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे संभाजीराजे माझी आणि संभाजी भेट झालेली नाही मी भेट झाली हे विचारीन आणि त्यांचा निर्णय तुम्हाला मी सांगेन हे ह्याच्या अनेक वेळा उत्तर दिले की आम्ही माझ्याबद्दल बोलायचं झालं तर मला उच्च न्यायालयाने हे दिला होता दिलासा त्यामुळे उच्च न्यायालयाचा अजूनही प्रकरण माझं पडणी आहे अरे मंत्रिमंडळाने पाच तारखेला फेब्रुवारीला जायचं हे असं मी प्रसारमाध्यमात वाटलं ते जात असलं तर मी जाणार आहे आपल्याला माहिती आहे की कागदला फार मोठ्या प्रमाणात मला वाटते इतक्या म्हणजे भावनिक वातावरणात आमचा हा राम राम उत्सव आमचा जाहीर हे झाला की आपण दिवसभर आम्ही त्यामध्ये तल्लीन झालो होतो आज आपलं शेंडा पार्कचं हॉस्पिटलची पायाभरणी आणि आमच्या विस्तारित इमारतीचं पायाभरणी उद्घाटन हे अमित शहा साहेबांनी करावं असं सा, आम्ही त्यांना सांगितलेलं आहे त्यांनी तारीख दिली अजून तारीख दिलेली नाही परंतु यायचं मान्य केलेलं आहे